श्री विनायक सुझुकी कुडाळ गणेश चतुर्थी निमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. अधिक माहितीसाठी संपर्क साधा चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव एक्याऐंशी आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याण्णव सत्त्याण्णव ब्याऐंशी.
माजी आमदार वैभव नाईक यांच्यावरती ॲट्रॉसिटी व मारहाणीचा गुन्हा दाखल करून जिल्ह्याचं नेतृत्व संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप संदेश पारकर यांनी केला आहे. पाहूयात.
जो आवाज उठवतो त्याच्यावर गुन्हे दाखल करायचे, त्याला दाबण्याचा प्रयत्न करायचा. म्हणजे तुम्ही जो भ्रष्टाचार करताय, तुम्ही जे लोकांचे जीव घेताय, बळी घेताय, त्याच्यावर जनतेनं शांत राहायचं. त्यामुळे याबाबत शिवसेनेची भूमिका आग्रही आहे. नॅशनल हायवे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी, या सरकारनं आणि पोलीस यंत्रणेने एकतर्फी त्या ठिकाणी भूमिका घेऊ नये. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेवर जो सातत्यानं अन्याय होतोय, अपघाताच्या माध्यमातून असेल, मध्यंतरी एक धाडस टोल बसवण्याचं धाडस केलं होतं, तो सुद्धा टोल शिवसेनेच्या माध्यमातून, व्यापारी संघटनेच्या माध्यमातून रद्द करण्याचं काम आम्ही केलं. म्हणजे सुविधा द्यायच्या नाही, रस्त्यांवरचे खड्डे त्या ठिकाणी भरायचे नाही, कुठलीही व्यवस्था त्या ठिकाणी निर्माण करायची नाही, मात्र ठेकेदारांच्या माध्यमातून सरकारी तिजोरीमध्ये लूट करायची. आणि म्हणून यापुढे कितीही तुम्ही त्या ठिकाणी आमदार वैभव नाईकांवर गुन्हे दाखल करा, लोकप्रतिनिधींवर गुन्हे दाखल करा, म्हणून तुमचा जो भ्रष्ट कारभार आहे हा भ्रष्ट कारभार त्या ठिकाणी कुठेही लपणार नाही. हे सत्य जे आहे जनतेच्या समोर आहे. आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही. राष्ट्रीय महामार्गचे जे जबाबदार अधिकारी आहेत, जे सत्ताधारी नेते आहेत, जे ठेकेदार आहेत, यांनी ही जबाबदारी त्या ठिकाणी घ्यावी आणि एक चांगले चांगला दर्जेदार हायवे या जिल्हावासियांसाठी त्या ठिकाणी निर्माण करावा. आणि त्याचबरोबर आजच शिवसेना कुडाळ मालवण तालुक्याच्या वतीनं कुडाळ पोलीस अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे की आमदार वैभव नाईकांवरचा गुन्हा आपण त्या ठिकाणी रद्द करावा. जो ॲट्रॉसिटी ऍक्ट लावून जो गुन्हा दाखल केलेला आहे तो गुन्हा त्या ठिकाणी मागे घ्यावा आणि जो एक एक उन्मत्त अधिकारी कनिष्ठ अभियंता मुकेश साळुंके हे जे काही बेजबाबदार अधिकारी आहेत, जे सातत्यानं जनतेच्या प्रश्नांवर त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं उत्तर देत नाहीत, एका अरेरावीमध्ये एका गुर्मीमध्ये सातत्यानं ते त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये वावरत आहेत आणि म्हणून अशा प्रकारचे अधिकारी जे मुजोर आहेत या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी तातडीनं या जिल्ह्यातनं त्यांची बदली करावी आणि कार्यक्षम जे या जिल्हावासियांना न्याय देऊ शकतील, या राष्ट्रीय महामार्गातला भ्रष्टाचार त्या ठिकाणी थांबेल, ठेकेदारांची जी मस्ती आहे ती मस्ती त्या ठिकाणी नाहीशी होईल, ही शिवसेनेची भूमिका आहे. आणि आणि म्हणून आमदार वैभव नाईकांना आपण ते एका माजी आमदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आजही ते एक जिल्ह्याचं तरुण तडफदार नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला त्या ठिकाणी आपण अशा पद्धतीनं गुन्हे दाखल करून जर त्या ठिकाणी त्यांचं नेतृत्व थांबवण्याचा आपण जर प्रयत्न करत असाल तर ते नेतृत्व त्या ठिकाणी कुठल्याही परिस्थितीत थांबणार नाही. त्याच ताकदीनं पूर्ण शिवसेना पुन्हा एकदा त्या ठिकाणी रस्त्यावरचा संघर्ष तर त्या ठिकाणी करेल, कायदेशीर संघर्ष तर त्या ठिकाणी राहील, पण अशा पद्धतीनं काम करण्याची हिंमत ही अधिकाऱ्यांची होणार नाही, अशा पद्धतीची भूमिका शिवसेनेची या पुढच्या काळामध्ये राहील. आणि म्हणून मी राष्ट्रीय महामार्ग असेल, सत्ताधारी असतील, ठेकेदार असतील, या सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या वर्तनामध्ये त्या ठिकाणी सुधारणा करा. हा भ्रष्टाचार त्या ठिकाणी बंद झाला पाहिजे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.